देवाला तुळस फार आवडते, म्हणून पहिलं पद्मपुराणाने सांगितलं की जी व्यक्ती तुळशीच्या काष्टाची धूप बनवते, पहिला नियम सांगितला की तुळशीचे काष्ट घ्यायचे, त्याची चुरा करायचा, त्याचा धूप बनवायचा आणि ते धूप जर भगवंताच्या जवळ जर जाऊन शं ओवाळलं तर त्याला शंभर यज्ञाचं काय मिळतं? पुण्य मिळतं. धूप बरं का, दिवा नाही, धूप धूप, अगरबत्ती नाही. तुळशीच्या काष्टाची धूप बनवायची आणि भगवंताच्या समोर त्या धूप त्या ठिकाणी धुपेने भगवंताला ओवाळायचं, त्याला शंभर यज्ञ केल्याचं पुण्य लागतं. आणि धूप ओवाळल्यामुळे शंभर यज्ञाचं तर पुण्य लागतंच लागतं, पण एक गोमाता नाही शंभर गोमाता दान केल्याचंही पुण्य लागतं. मग तुळशीचं महिमा किती मोठा आहे बघा. फक्त तुळशी काष्ट आपण कितीतरी घेतो आणि जलाशयामध्ये अर्पण करतो, पण त्या तुळशीचं जर आपण चूर्ण बनवलं, त्याचा त्याची धूप बनवली आणि ती धूप जर देवाजवळ अर्पण केली तर शंभर यज्ञाचं पुण्य, शंभर गोमाता दान केल्याचं पुण्य मनुष्याला लाभतं.